नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 25 जून, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा जुना म्हैस मार्केट दाखवतोय आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मीना बाजारसुद्धा दाखवणार आहे मित्रांनो. तर म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही, या सर्व दुधाच्या म्हशी मित्रांनो. हा जो बाजार आहे सर्व दुधाच्या म्हशींचा बाजार आहे. इथं तुम्हाला सर्व मोठ्या मोठ्या मापाच्या जाफराबादी जातीच्या म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. आता मागचे 1-2 महिने मित्रांनो बाजार एकदम शांत बाजार होता. आजचा बाजार बघू शकता तुम्ही, बाजारामध्ये गर्दी वगैरे जिकडं पाहाल मित्रांनो अजून शेतकऱ्यांच्या पेरणी वगैरे चालू आहे. ते झाल्यानंतर हा बाजार जबरदस्त तेजीत येईल मित्रांनो म्हैस बाजार. तरी साजिदभाई यांची दावण तुम्हाला दाखवतोय. म्हशी वगैरे बघू शकता, सर्व मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी आलेल्या आहे साजिदभाईच्या दावणीला.
दिली असती पळत, हा पळत दिली असती त्याच्यापुढे वाजून ढांगक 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 करून दिली असती.
तो क्या करने का फिर? जा रे बघ.
कोणसी भैंस का सौदा चालू है? ये वाली का?
अरे लाईन से बोलता बेटा.
तर हिचा सौदा चालू आहे मित्रांनो.
अच्छे तो पैसे अच्छे नाही का?
बोला.
कल तेरे को फोन लगा, फोन मार रहा था.
मोबाइल चोरी हो गया ना.
छोड़ो क्या, इधर से उधर
एक बीस सामान एक पाच जा 82 ले पकड जा 85.
तो मागून घेतो, पुढून नाही देत.
तर मित्रांनो इथला 85,000 मागितलेली आहे.
भाऊ साजिद भाई नाव रे पकड़े आपको
कोणती घेता कैलास?
तुझे आकाश.
विजय विजय विजय. तर मित्रांनो म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही. साजिदभाईच्या दावणीला तुम्हाला मोठ्या मोठ्या आज म्हशी आलेल्या आहे मित्रांनो. तर जर तुम्हाला म्हशी घ्यायच्या असतील तर साजिदभाईचा तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे, तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. एकाच नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी आणलेल्या आहे मित्रांनो. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आज बाजारामध्ये गर्दीसुद्धा बघू शकता मित्रांनो तुम्ही. आता मागचे मित्रांनो 5-6 बाजार पाहिले असतील तुम्ही. तर बाजारात म्हशी येत नव्हत्या, आता बघू शकता मित्रांनो तुम्ही.
ही पोपटभाई यांची दावण आहे मित्रांनो. यांच्या दावणीला तुम्हाला अशाच मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी पाहायला भेटणार आहे. एक नंबरची क्वालिटीच्या म्हशी आणता मित्रांनो ती. त्यांच्याकडे तुम्हाला लाखच्या पुढच्याच किमतीच्या म्हशी पाहायला भेटतील, लाखच्या खाली एकही म्हैस पाहायला भेटत नाही. तर बघू शकता बाजार वगैरे. आता इथं कसं आहे मित्रांनो, आपण सकाळ सकाळमध्ये येत नाही, आपण तिकडं शेतकरीचा म्हैस बाजार आणि बैल बाजार, गाई बाजारमध्ये आपल्याला टाईम होऊन जातो. तर आता कसं आहे, ते सकाळमध्ये रिकामा टाईम असतो मित्रांनो, ते तेव्हा ती किंमत वगैरे सांगतात आपल्याला. पण आता कसं आहे, ते लोक शेतकरी या म्हशी पाहण्यासाठी येत असतात मित्रांनो, त्यामुळे ते आपल्याला इथं गर्दीमध्ये किंमत वगैरे सांगत नाही. तर तुम्हाला म्हशी घ्यायची असेल तर तुम्हाला 90,000 पुढच्या पासून 5 लिटरची तुम्हाला म्हैस पाहायला भेटणार आहे पुढं, 90चा पुढं मित्रांनो. मग जशी म्हशीची क्वालिटी राहिली तशी मग ती लाखपर्यंत पण तुम्हाला 5 लिटरची पाहायला भेटेल. तर तुम्हाला पूर्ण जुना बाजार आणि तुम्हाला मीना बाजार पण दाखवणार आहे मित्रांनो. दोघे बाजार तुम्हाला शॉर्ट शॉर्टमध्ये व्हिडिओ दाखवतोय, ती कशी बाजार, कशा बाजारामध्ये म्हशी आलेली आहे. तर बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आणि इकडं पण तुम्हाला म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. जर तुम्हाला दुधाच्या खास करून म्हशी घ्यायच्या असतील मित्रांनो, तर नक्की तुम्ही जुना बाजाराला येऊ शकता. तुम्हाला इकडं काहीतरी गॅरंटी वगैरे भेटते मित्रांनो 8-10 दिवसाची दुधाची. तर मीना बाजारामध्ये तसं काही अजून आपल्याला पाहायला भेटत नाही, तिकडे काही एवढी गॅरंटी वगैरे भेटत नाही. पण जास्त करून गॅरंटीच्या म्हशी तुम्हाला जुना बाजारामध्ये पाहायला भेटतील. सर्व दुधाच्या म्हशी आहे मित्रांनो. आणि सरासरी या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून 10 लिटरच्या पुढच्या दूध देणाऱ्या म्हशी पाहायला भेटणार आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओ पुढच्या तुम्हाला, चला मग आपण आता मीना बाजार पाहू. मित्रांनो, तुम्हाला धुळेचा मीना बाजार दाखवतोय. आजचा जो बाजार आहे मित्रांनो, जबरदस्त असा फुल बाजार भरलेला आहे. जबरदस्त म्हशी आलेल्या आहे मित्रांनो.
हाँ, अभी 2 दिन की जनेल है, 2 दिन की जनेल, 5-5 लीटर कच्चा दूध चालू है अभी इसको।
तर मित्रांनो,
5-5, 5.5-5 कच्चा दूध चालू दादा।
साडे कच्चा दूध चालू की 5.5-5?
हाँ,
अरे वा,
2 दिन की जनेल है, 2 दिन की।
2 दिन की जनी हुई, दांतों में 4 है.
अभी दांतों में 4 है।
अरे वा.
देखो पानी को,
तर मित्रांनो, फक्त 4 दाती बघू शकता म्हशीची क्वालिटी वगैरे, एकच नंबरची क्वालिटीची म्हैस आहे.
पानी इसको बोलते पानी। हाँ हाँ, क्या रच रच के बनाई है भगवान ने। हाँ हाँ, वाह भाई वाह, क्या रच रच के बनाई है भगवान ने भी।
तरी पूर्ण दाव्यांची मित्रांनो बघू शकता तुम्ही.
आणि तुम्हाला बाजार दाखवतो मित्रांनो, मीना बाजार. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, जबरदस्त असा फुल बाजार भरलेला आहे आजचा. तर आता मागच्या 2 महिन्यापासून मित्रांनो मीना बाजारामध्ये म्हशीच नव्हत्या. आता पाऊस पडल्यानंतर मित्रांनो बघू शकता तुम्ही बाजाराची परिस्थिती. आता म्हशी आलेली आहे मित्रांनो बाजारामध्ये. तर इथं कसं आहे मित्रांनो, आग्राकडचे जे व्यापारी ते आपल्याला म्हशीची व्यवस्थित किंमत सांगत नाही. सांगता मित्रांनो, पण ते काही फेकाफेकी किमती वगैरे सांगतात. तर तुम्हाला फक्त बाजार दाखवतोय. या सर्व म्हशी मित्रांनो दुधाच्या म्हशी, इथं तुम्हाला लागण वगैरे म्हशी पाहायला भेटणार आहे. सर्व दुधाच्या म्हशी. म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही. सर्व तुम्हाला इथं जाफराबादी जातीच्या म्हशी पाहायला भेटणार आहे. एकच नंबरच्या क्वालिटीच्या तुम्हाला म्हशी इथं पाहायला भेटतील मित्रांनो.
फोन आला होता तुझा.
बघू शकता मित्रांनो, सर्व म्हशी तुम्हाला फक्त जाफराबादी जातीच्या म्हशी पाहायला भेटतील. सर्व त्याच म्हशी तुम्हाला इथं पाहायला भेटतील मित्रांनो, एकाच जातीच्या. तर आपण आता बाजार एवढा आहे मित्रांनो, तर इथं म्हशीची किंमत वगैरे सांगता येत नाही. तर तुम्हाला इथं 60ची पण म्हैस भेटणार आहे, 70ची पण भेटणार आहे, काही लाखची पण आहे मित्रांनो, काही लाखच्या वरची. बघू आता याची किंमत आपण विचारणार आहे. का हो, किती घेतली? कितने मिली दिया?
1.5 लाख.
1.5 लाख में दिया है जी. तर मित्रांनो 1.5 लाखाला दिलेली ही म्हैस. तर तुम्हाला अगोदर बोलायचं, तुम्हाला जशी म्हशीची क्वालिटी राहील मित्रांनो तशी तुम्हाला किंमत वगैरे पाहायला भेटणार आहे. तर तुम्हाला 80ची पण म्हशी आहे, 70ची पण म्हशी आहे, लाखची पण आहे, लाखच्या वरच्या पण तुम्हाला म्हशी पाहायला भेटणार आहे. तर इथले जे व्यापारी मित्रांनो, जे आपल्याकडचे व्यापारी नाही मित्रांनो, सर्व आग्राकडचे व्यापारी, त्यामुळे ते आपल्याला किंमत सांगत नाही. सांगतात तर मग असं मित्रांनो 3 लाख 2.5 लाख अशी ती आपल्याला किंमत वगैरे सांगतात. त्यामुळे तुम्हाला फक्त मी बाजार दाखवलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाजार वगैरे बघू शकता तुम्ही.